मंत्री महोदयांना प्रथम प्रणाम करतो. व्यासपीठावरील मान्यवर सगळे आणि आपण उपस्थित लोक, सगळ्यांची नावं घेऊन त्यामध्ये वेळ न काढता थेटपणे विषयाला भेट देतो. आणि हा जो विषय आहे तो असा आहे की यशवंतरावांनी केलेली पायाभरणी आणि त्याच्यावर वसंतराव नाईकांनी जे काही काम त्याच्या पुढे नेलं त्याबद्दल. 2014 सालपूर्वीसुद्धा Maharashtra होता असं काही जणांना माहीत नसेल, पण ते सांगायला लागेल. आणि Maharashtra राज्याची स्थापनेपासूनची जडणघडण ही आजच्या पिढीच्या लोकांना काहीच माहिती नसते, ती त्यांना सांगावी लागेल. आणि त्यावेळी 1960 पूर्वीच्या काळाकडे जायला लागेल. 2 मिनिटात सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे 1946 साली गत्रे माडखोलकर यांनी बेळगावात Maharashtra राज्याच्या स्थापनेसाठी आग्रह धरणारा एक ठराव केला होता. त्यानंतर संयुक्त Maharashtra ची चळवळ टप्प्याटप्प्याने पुढे गेली आणि Maharashtra राज्याची स्थापना होण्यापूर्वी आपलं राज्य हे द्वैभाषिक होतं. त्याच्यामध्ये Maharashtra होता, गुजरात होता आणि अन्यही भाग होता त्याच्यामध्ये. या द्वैभाषिक राज्याचे मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाणांनी जी कामगिरी करायची होती ती अत्यंत अवघड अशी कामगिरी होती. बघा, त्यावेळी संयुक्त Maharashtra समिती 57 साली ज्या निवडणुका झाल्या त्याच्या अगोदर काही काळच ही, नमस्कार राठोड साहेब आले, नमस्कार. हा काळ अतिशय महत्त्वाचा काळ होता आणि त्या काळामध्ये संयुक्त Maharashtra समितीला जेव्हा 1957च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला जबर तडाखा देऊन संयुक्त Maharashtra समितीला मोठ्या जागा मिळाल्या, तरी सुद्धा त्यावेळी मुख्यमंत्री यशवंतरावच होते. आणि ज्यानंतर 1960 साली जेव्हा स्थापना झाली तेव्हा संयुक्त Maharashtra समिती अस्तित्वात होती, पण 2 वर्षानंतर 1962 मध्ये पुन्हा काँग्रेसची सत्ता आली. म्हणजे आज मी असा विचार केला मागे बघून, संयुक्त Maharashtra समितीमध्ये अतिशय मोठे नेते होते, त्यामध्ये प्रबोधनकार ठाकरे होते, आचार्य अत्रे होते, कॉम्रेड डांगे होते, SM Joshi होते. पण तरीसुद्धा ती समिती जर सत्तेवरती असती 1960 मध्ये तर त्या समितीला एकजिनसीपणे काम करण्याची सवय नव्हती. ते विरोधामध्ये चांगलं काम करणारे होते, सत्तेमध्ये राहून जे समन्वयाने काम करायला लागतं ते काम करण्याची त्यांना कल्पना नव्हती किंवा त्यांना ते जमलं नसतं.
हा अतिशय महत्त्वाची गोष्ट, ही महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की 1960मध्ये 60 ते 62 आणि 60च्या पूर्वीचा काळ, या काळामध्ये यशवंतरावांनी नेमकं काय केलं थोडक्यात सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे यशवंतरावांनी जेव्हा माडखोलकरांनी त्यांना प्रश्न विचारला, प्रसिद्ध साहित्यिक मराठीत, आणि हे राज्य मराठा समाजाचं आहे का मराठी लोकांचं आहे, तेव्हा त्यांनी सांगितलं हे राज्य मराठी लोकांचं आहे, केवळ मराठा लोकांचं नाही. आणि मग त्यांनी जे राजकारण केलं ते मराठा समाज हा याच्या इथे सगळ्यात जास्त आहे, पण बाकीच्या जातीपातीसुद्धा महत्त्वाच्या आहेत आणि Maharashtra चं जे मन आहे ते भंगलेलं मन आहे, ते जोडण्याचं काम मला करायचं आहे. आणि म्हणून त्यांनी जर तुम्ही बघितलं तर 1962 साली किंवा अगदी 1957 साली सुद्धा जी तिकीटं ज्या आमदारांना ज्या खासदारांना तिकीटं दिली होती यशवंतरावांनी, त्यामध्ये मराठा शिवाय बाकीच्या समाजातल्या लोकांना चांगलं प्रतिनिधित्व दिलं. ही जी व्यापक जाणीव होती त्यांची ती अत्यंत महत्त्वाची. हा वसंतराव नाईकांचा कार्यक्रम असल्यामुळे त्यांच्याबद्दल जास्त बोलणार, पण यशवंतरावांचा बेस असल्यामुळे Maharashtra ला थोडक्यात सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे Maharashtra मध्ये त्यांनी जसा कुळ कायद्याची अंमलबजावणी केली, कुळ कायद्याची, त्याचप्रमाणे मोफत शिक्षण जे मागासवर्गीयांना मी शाळेत असताना तेव्हा सुरू झालं होतं नुकतंच मोफत शिक्षण हे शाळेतल्या मुलांना, त्यापूर्वी ते तशा प्रकारचं शिक्षण देण्याची पद्धतच नव्हती ते. दुसरी गोष्ट म्हणजे Maharashtra मध्ये आश्रमशाळा या त्यांनी चालू केल्या. या आश्रमशाळांची अवस्था काय आहे हा मुद्दा वेगळा आहे आजचा, पण आश्रमशाळा काढण्याची कल्पना यशवंतरावांची होती हे आपण लक्षात घेतलं. शिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साहित्य संस्कृती मंडळ, विश्वकोश मंडळ आणि तिथे तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्यासारख्या विद्वानांना तिथे नेमणं, मराठीमध्ये मूलभूत विषयांची चांगली चांगली पुस्तकं काढणं हे सगळं त्यांनी केलं. बाळासाहेब खेर जेव्हा होते मुंबई राज्याचे मुख्यमंत्री, त्यावेळी बाळासाहेब खेर यांनी 8वीपासून इंग्लिश केलं होतं. यशवंतरावांनी आल्यानंतर 5वीपासून इंग्लिश केलं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. 5वीपासून गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण घेता आलं पाहिजे म्हणून ही अतिशय महत्त्वाची गोष्ट त्यांनी केली. दुसरं म्हणजे मराठीमध्ये राजभाषा म्हणजे भाषा संचालनालय चालू केलं मराठी लँग्वेजसाठी, आणि त्या भाषा संचालनालयाने अनेक महत्त्वाची वेगवेगळ्या विषयांवरची पुस्तकं काढली, त्याचे कोर्सेस त्यांचे होते. अशी अत्यंत महत्त्वाची कामं त्यांनी केली.
आता वसंतराव नाईकांकडे वळताना आपण लक्षात घेतलं पाहिजे की 1962 नंतर एकदम वसंतराव नाईक नाही आले तर कन्नमवार आले आणि कन्नमवार यांची निवड करणं, त्याच्यानंतर वसंतराव नाईकांची निवड करणं, याच्यामध्येच यशवंतरावांची सामाजिक भूमिका लक्षात येते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो की 1932 साली लोकल बोर्डाच्या जेव्हा निवडणुका Maharashtra त झाल्या, लोकल बोर्ड स्वातंत्र्यपूर्व काळात, त्यावेळी Maharashtra मधला काँग्रेसमधला सुद्धा जो वर्ग होता, जो सरंजामदारी वर्ग जास्त होता, त्याच्यामध्ये काँग्रेसवरती पकड होती आणि त्यांनी एकाच जातीच्या लोकांना तिकीटं देऊन ते सत्तेत असले पाहिजे असा प्रयत्न त्यावेळी 1932 साली केला होता, एक वोट बँक म्हणून. ही वोट बँक 1932 साली बघितली होती आणि हे यशवंतरावांना माहिती होतं. त्यामुळे त्यांनी सत्तेत आल्यानंतर बलवंतराय मेहता कमिटी होती, त्या बलवंतराय मेहता कमिटीने ग्रामीण विकेंद्रीकरण, लोकशाही विकेंद्रीकरणासाठी म्हणून महत्त्वाच्या पंचायत राज समितीच्या मार्फत महत्त्वाच्या शिफारसी केल्या. या शिफारसी Maharashtra त अंमलात आणायच्या असतील तर यशवंतरावांचा हेतू असा होता की त्याच्यामध्ये ग्रामीण भागातील 18 पगड जातीच्या लोकांना त्याच्यामध्ये संधी मिळाली पाहिजे. सगळ्या म्हणजे जिल्हा परिषदा, पंचायत समिती, ग्रामपंचायती, नगर परिषदा, नगरपालिका या सगळ्यामध्ये त्यामधून ग्रामीण कार्यकर्ते तयार होतील आणि लोकशाही प्रक्रिया अधिक मजबूत होईल. त्यांनी कमिटी नेमली ती वसंतराव नाईकांच्या अध्यक्षतेखाली आणि त्या कमिटीने अत्यंत मूलभूत आणि महत्त्वाच्या शिफारसी अशा केल्या की ज्या पद्धतीने Maharashtra मध्ये हे स्थानिक स्वराज्य संस्था किंवा ग्रामपंचायतीच्या पातळीच्या ज्या सुधारणा सगळ्या केल्या त्याचा आदर्श संपूर्ण देशाने घेतला, सगळ्या Maharashtra ने घेतला आणि ह्यामध्ये वसंतराव नाईकांचं श्रेय सगळ्यात महत्त्वाचं आहे. Maharashtra मध्ये जर वसंतराव नाईकांनी हे काम केलं नसतं तर आज खालपासून वरपर्यंत एकाच समाजाचे किंवा लब्धप्रतिष्ठित लोक किंवा जमीनदार वर्ग, बागायतदार वर्ग आज सत्तेमध्ये असतो. गोरगरिबांच्या हातात सत्ता आली ती वसंतराव नाईकांमुळे, त्यांच्या विशेष प्रयत्नामुळे हे लक्षात घेतलं. दुसरी गोष्ट अशी की मी वसंतराव नाईकांना जेव्हा बघितलं तर मी कॉलेजमध्ये होतो. मी तुम्हाला एक थोडंसं इंटरेस्टिंग, थोडंसं वृक्ष एखादा विषय वृक्ष पद्धती मांडण्याचा इच्छितो. मी MES Garware कॉलेजमध्ये 72 ते 76 मध्ये कॉलेजमध्ये होतो, 1972 ते 76. त्यावेळी मुख्यमंत्र्यांचा ताफा आला की तेव्हा पंतप्रधानांचा ताफा आला. मी नेहरूंना सुद्धा अगदी 6 वर्षाचा असताना पुण्यामध्ये बघितलेलं आहे.
तेव्हा जसा नेहरूंच्या ताफ्याच्या समोर दोन मोटरसायकली पुढे दोन मागे असे देखणे असे अत्यंत मोटरसायकल चालवणारे आणि ओपन कारमधनं नेहरू जायचे आणि त्यांना लोक हात करायचे. मुख्यमंत्र्यांना सुद्धा अशा प्रकारचा पोलीस बंदोबस्त त्या काळात खूप मोठा होता. सगळ्या रस्त्यावरती दुतर्फा पोलीस दिसायचे. त्यावेळी ते कर्वे रस्त्यावरनं पुण्यामधनं जात असताना काहीतरी विद्यार्थ्यांच्या समस्येच्यासाठी विद्यार्थी रस्त्यावरती आले होते, मला आठवत नाही एक्झॅक्टली, पण गाड्यांचा ताफा थांबला. वसंतराव खाली उतरले, त्यांनी निवेदन स्वीकारलं आणि अतिशय हसतमुख पद्धतीने, चांगल्या पद्धतीने ते बोलले, संवाद साधला आणि मग ते पुढे गेले. हा जो सुसंस्कृतपणा त्यांचा मी बघितला, त्यांचं व्यक्तिमत्व. माझ्या पत्नी रुईया कॉलेजच्या आहेत मुंबईतल्या. एकदा रुईया कॉलेजमध्ये वसंतराव नाईक आणि वत्सलाताई या दोघेही आले होते. त्या कार्यक्रमात त्यांनाच त्यांच्या सिनियर्सने आठवण सांगितली अशी की वसंतराव म्हणाले की आमची दोघांची गाठ भेट ही अशी नाही, फॅनमुळे आवाज येतो, माझा आवाज येतोय ना ऐकू क्लिअर? तेव्हा आमची दोघांची गाठ अशीच पडलेली होती कॉलेजमध्ये आणि असं करून त्यांनी वातावरणामध्ये अत्यंत प्रसन्नता निर्माण केली. अजून एक गोष्ट सांगतो की आम्ही कॉलेजमध्ये असताना महागाई प्रतिकार समितीचे खूप मोठे मोर्चे निघायचे, लाटणे मोर्चे निघायचे. त्यावेळी हरिभाऊ वर्तक हे नागरी पुरवठा मंत्री होते. काही काळ मला वाटतं होमी तल्यारखा सुद्धा मंत्री होते. आणि त्यावेळी मोर्चे मंत्रालयात जायचे, घंटा घंटा बडवत बडवत जायचे. पण वसंतराव कधी चिडले नाहीत त्याच्यावर. पण त्यांचं मूलभूत म्हणणं असं होतं की महागाईचा जर प्रश्न सोडवायचा असेल तर मुख्य म्हणजे आपली शेती सुधारली पाहिजे आणि शेतीचं पर हेक्टरी उत्पादन वाढलं पाहिजे, आधुनिक बीज वापरलं पाहिजे आपण, आणि हाच त्याचा खरा मार्ग आहे असं ते वारंवार सांगत असत. मोनालताईंनी एकदा किस्सा सांगितला होता असा की त्या एकदा पुसदला गेल्या होत्या आणि त्या जाऊन आल्यानंतर वसंतरावांना कळलं की हे या जाऊन आल्या तिकडे म्हणून काहीतरी कार्यक्रम होता. त्या म्हणाले, तुम्ही मला, वसंतराव म्हणाले, तुमचा भाऊ असताना तुम्ही मला भावाला सांगितलं कसं नाही की तुम्ही तिकडे जाऊन आले म्हणून, आम्ही आगत स्वागत चांगल्या पद्धतीने तुमचं केलं असतं.
आणि मृणालताई त्यावेळी बॅकवे रेक्लेमेशन म्हणजे हा जो आता आपला या पुढचा पट्टा आहे त्यावरून वसंतरावांना घेरत होत्या, असेंब्लीमध्ये भांडत होत्या, निवेदनं देत होत्या, मोर्चे काढत होत्या, पण व्यक्तिगत सलोखा कधी झाला नाही कुठल्याही प्रकारचा. हा जो महत्त्वाचा गुण आहे जो आज अजिबात दिसत नाही. आता मंत्री महोदय इथे असल्यामुळे मला जास्त स्पष्टपणे मी बोलत नाही, पण आज हा गुण अजिबात दिसत नाही. हा जो सुसंस्कृतपणा आहे जो यशवंतरावांचा, वसंतरावांचा. अजून एक उदाहरण देतो, तो नानासाहेब गोरे यांनी सांगितलं होतं. ते असंच एकदा संभाजीनगरला गेले, म्हणजे त्या काळचं औरंगाबाद, आणि एअरपोर्टवरनं गाडी घेऊन त्यांना पुसदला एका कार्यक्रमाला घेऊन जाणार होते. ते गेले पुण्याहून संभाजीनगरला, एअरपोर्टवरनं बाहेर आले तर वसंतराव नाईक समोर आले. ते म्हणाले इकडे कुठे? म्हणे पुसदला चाललोय. ठीक आहे म्हणे, भेटू आपण. पुसदला जेव्हा गेले नानासाहेब तेव्हा हे गृहस्थ म्हणजे सुधाकरराव नाईक हे तिथे पुष्पगुच्छ घेऊन उभे होते. नानासाहेबांनी विचारलं त्यांना की बाबा तुम्हाला कसं काय माहिती मी इथे येणार आहे? त्यांना अगोदरच वसंतरावांनी सगळं सांगितलं होतं. हा जो सुसंस्कृतपणा आहे सगळ्या सगळ्या प्रकारचा, हा वसंतराव नाईकांमध्ये होता आणि हा सगळ्यात मोठा गुण. इतका फिट माणूस, फिट, फिजिकली फिट, इतका प्रसन्न, इतका निगर्वी आणि हसतमुख मुख्यमंत्री क्वचितच होतो. अनेकदा मुख्यमंत्री असे पाहिलेत की असेंब्लीमध्ये काही प्रश्न जर विचारला तर तावा तावांनी छाती बडवून काही जण बोलत असतात की हा इकडचा आवाज युनायटेड नेशन्सपर्यंत ऐकू गेला पाहिजे असं त्यांना वाटतं, अशा आवाजात बोलतात. अशा प्रकारचं कुठलंही वक्तव्य किंवा कुठलंही वर्तन न करणारा मुख्यमंत्री म्हणून वसंतराव नाईकांचं नाव. पंचायत राज सुधारणा तर त्यांनी राबवल्याच, आणि जे सगळ्यांनाच माहिती आहे की रोजगार हमी योजना ही कशा प्रकारे राबवली आणि रोजगार हमी योजना त्यानंतरच्या टप्प्यामध्ये गोखले इन्स्टिट्यूट किंवा काही इन्स्टिट्यूट्सनी अर्थशास्त्राचा अभ्यास केला होता आणि त्या अभ्यासामध्ये असा निष्कर्ष निघाला की Maharashtra मध्ये, मी कॉलेजमध्ये असताना 1972मध्ये प्रचंड जो दुष्काळ पडला होता, मी कॉलेजमध्ये असताना पुण्यासारख्या ठिकाणी कर्वे रस्त्यावरती असेल, कोथरूडमध्ये, आज जो कोथरूड म्हणतो आपण, सगळ्या ठिकाणी पुलाच्या खाली तांडेच्या तांडे मराठवाड्यातले विशेषतः येत असत. लोकांचे, विद्यार्थ्यांचे प्रश्न तर विद्यार्थ्यांना अर्धवट शिक्षण सोडायला लागत होतं, उपासमार फार मोठ्या प्रमाणावरती होत होती. अशा वेळी वसंतरावने रोजगार हमी योजना तर राबवलीच, पण त्यानंतर जे सर्वे झाले त्यामध्ये असं दिसलं की रोजगार हमी योजनेमधनं भांडवली अशा प्रकारचे ॲसेट्स तयार झाले चांगल्या प्रकारे. रोजगार हमी योजनेमध्ये भ्रष्टाचार होतो इकडे तिकडे थोडाफार, पण त्याच्यामधनं जी भांडवली विकास झाला Maharashtra चा, म्हणजे रस्ते झाले, बंधारे झाले, पाझर तलाव झाले, वसंत बंधारे झाले, त्याच्यामुळे ग्रामीण भागातलं जीवनमान खूप सुधारलं. आणि जर तसं सुधारलं नसतं, रोजगार हमी योजना जर राबवली नसती तर अजून मोठ्या प्रमाणात स्थलांतर तेव्हापासून झालं असतं, हे आपण लक्षात घ्या. 1972 पासून तेवढ्या प्रमाणामध्ये ते स्थलांतर झालं नाही, ते थोपवलं आपण, ते वसंतरावांनी थोपवलं, ते विस पाग्यांनी थोपवलं. आणि ती ज्या प्रकारे योजना आखली त्याच मॉडेलवरती पुढे मनमोहन सिंगांचं सरकार असताना त्यांनी तशा प्रकारची योजना राबवली आणि ती यशस्वीपणे राबवली गेली. आज रोजगार हमी योजनेबाबत कुठलंही सरकार असो तेवढं गांभीर्य आहे की नाही याची चर्चा होत असते, याबद्दल जास्त बोलणार नाही मी. पण दुसऱ्या गोष्टी, ज्या अनेक गोष्टी त्यांच्या सांगण्यासारख्या आहेत त्या अशा की आज MIDC मधले प्लॉट्स हा एक मोठा चर्चेचा विषय असतो, वादाचा विषय असतो, आरोप प्रत्यारोप होत असतात. MIDC स्थापन झाली 1962 साली मला, तेव्हा यशवंतराव होते. आणि पहिल्या ज्या MIDCचं काही झाल्या त्यामध्ये पुण्यात भोसरीमध्ये जी MIDC झाली त्या भोसरी MIDCसाठी जागा बघण्याचं काम यशवंतरावांनी केलं स्वतः. जागा योग्य आहे की नाही, जमीन योग्य आहे की नाही हे बघण्याचं काम त्यांनी केलं. हे मुख्यमंत्र्याचं काम आहे का, पण ते केलं त्यांनी गंभीरपूर्वक केलं. आणि पहिल्या या MIDCचं उद्घाटन करणं यशवंतरावांच्या हस्ते झालं. आणखीन काही ठिकाणी झालं तेव्हा CD देशमुखांच्या हस्ते उद्घाटन झालं. पण MIDC मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्या, म्हणजे नाशिक अंबड असेल, बुटीबोरी असेल विदर्भामध्ये, मराठवाड्यातल्या MIDC असतील, त्या MIDCचं त्यासाठी जमीन योग्य ठिकाणी खरेदी करणं आणि त्या MIDCसाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर लागेल, ज्या ज्या सुविधा लागतील MIDCसाठी त्या पुरवण्याचं काम हे वसंतरावांच्या हस्ते. आणि ह्या MIDC फक्त या सरकारी वसाहती, त्याचबरोबर सहकारी वसाहती असायच्या पूर्वी, सहकारी औद्योगिक वसाहती, त्या यशवंतरावांच्या काळात झाल्या, त्या यांच्या काळात सुद्धा झाल्या.
मी स्वागत. नमस्कार, मी पुढे कंटिन्यू करतो. मंत्री महोदयांचं स्वागत करून मी पुढे बोलतो. आपण जर हा जो काळ वसंतरावांचा लक्षात घेतला, तर सहकारी औद्योगिक वसाहती त्यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला सुरुवात केली होती आणि त्याला वसंतरावांचा मोठा हातभार लागला. आणखीन एक गोष्ट सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे जशा MIDC झाल्या, कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रियल इस्टेट झाल्या, त्याचप्रमाणे सिडकोची स्थापना आणि अनेक ठिकाणी गृहनिर्माण वसाहती सिडको मार्फत होणं हे त्यांच्या काळात झालं. आणि जर बघितलं आपण सिडकोचं काम सुरुवातीच्या काळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं असायचं. पुढे सिडकोमध्ये कॉन्ट्रोवर्सी झाल्या, वादळ झाली, तो भाग वेगळा. पण सिडको असेल किंवा म्हाडातर्फे सुद्धा घरं बांधणी मुंबईमध्ये अन्य ठिकाणी म्हाडाच्या मार्फत घर बांधणी अतिशय चांगल्या प्रकारे झाली. आणि आज आपण लक्षात घेतलं तर 50-50 वर्षापूर्वीच्या ज्या म्हाडाच्या वसाहती आहेत अजूनही चांगल्या पद्धतीच्या आहेत. आणि ज्या अलीकडच्या काळात ज्या बिल्डिंग्स उभ्या होतात म्हाडाच्या, त्या बिल्डिंगची दशा तशी नसते, अतिशय बेकार अवस्था असते त्याची. त्या काळामध्ये म्हाडाचं काम अतिशय उत्कृष्ट होतं, क्वालिटीचं होतं आणि गव्हर्नमेंट म्हणजे चांगलं काम अशा प्रकारचं त्यावेळी चर्चा व्हायची. यशवंतरावांच्या काळात आणि वसंतरावांच्या काळात Maharashtra तलं औद्योगिक प्रशासन, Maharashtra मध्ये छोटे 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 उद्योग निर्माण होणं किंवा लघुउद्योग निर्माण होणं, ज्याला आज MSME sector म्हणतो, तो Maharashtra मध्ये मोठ्या प्रमाणावरती होतो. Maharashtra मधल्या सहकारी संस्था त्याच काळामध्ये बळकट झाल्या आणि त्या त्या काळात बळकट झाल्या नसत्या. म्हणजे दूध संघाच्या कॉलन्या आरेसारख्या अशा ठिकठिकाणी झाल्या आणि अनेक गोष्टी अशा म्हणजे कृषी प्रक्रिया संघ झाले, ही जी मार्केटिंग फेडरेशन झालं, ज्वारीची खरेदी झाली, अशा अनेक गोष्टी ज्या वसंतरावांच्या काळात झाल्या त्या एक व्यापक ज्याला समाजाचं भान असेल, विकासाचं भान असेल, तोच माणूस अशा प्रकारच्या गोष्टी करू शकतो. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आजच्या काळामध्ये हा शहरीकरणाचा काळ आहे आणि त्या काळामध्ये बॅकबे रेक्लेमेशन हा वसंतराव नाईकांच्या काळामध्ये एक वादाचा विषय झाला. त्यामध्ये ज्या जमिनी देण्यात आल्या त्यावर वाद झाला. पण आज जर मी सिंहावलोकन केलं याचं तर आज या इथून पलीकडे म्हणजे कुलाब्याच्या साईडला समुद्र थोडासा मागे, समुद्र हटवून तिथे ज्या ज्या गोष्टी बॅकवे रेक्लेमेशनच्या माध्यमातून झाल्या त्या जर त्या काळात झाल्या नसत्या तिथे इतक्या मोठ्या प्रमाणात जागा वेगवेगळ्या कंपन्यांना, मल्टीनॅशनल कंपन्यांना, बँकांना, सरकारी संस्थांना मिळाल्या, त्या जर झाल्या नसत्या तर काय झालं असतं हाही प्रश्न आपण विचारात घेतला पाहिजे. भ्रष्टाचाराचे आरोप जरूर झाले, पण त्याच वेळी मुंबईचा विस्तार त्या पलीकडेपर्यंत झाला हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तो झाला नसता तर काय झालं असतं? वसंतरावांनी नवी मुंबई विकसित केली नसती तर काय झालं असतं? जी नवी मुंबईसारखं वेल प्लॅन्ड शहर, जर मुंबईसारखं शहर आज अशा प्रकारचं स्वच्छ आणि सुंदर सुनियोजित असेल तर आपल्याला वाटतं की असं व्हायला पाहिजे, पण अशा प्रकारची वेल प्लॅन्ड सिटीज त्यांनी केली. आणि मुख्य म्हणजे Maharashtra तल्या शेतकऱ्यांना प्रगतिशील शेतकरी व्हावा हा संदेश दिला, जो लालबहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसानच्या माध्यमातून दिला होता तो दिला त्यांनी. आणि जर Maharashtra तला शेतकरी हरित क्रांती यशस्वी केली, त्याचबरोबर Maharashtra तलं हेक्टरी उत्पादन वाढावं, Maharashtra मध्ये आधुनिक शेती व्हावी, हे प्रयोग तेव्हा झाले नसते, कृषी विद्यापीठ त्यांनी स्थापन केली नसती तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या आज इतक्या वाढलेल्या आहेत त्या अगोदरपासून फार मोठ्या प्रमाणात झाल्या असते, हे आपण लक्षात घेतलं. ही जी कॉन्ट्रीब्युशन आहे, हे त्यांनी हा जो पाया यशवंतरावांनी आणि वसंतराव नाईकांनी घातला नसता तर Maharashtra चं काय झालं असतं हा विचार आपण केला पाहिजे. Maharashtra कडे लोक एक मॉडेल स्टेट म्हणून बघत होते, एक अत्यंत आदर्श राज्य ज्यामध्ये सगळे सरकारी अधिकारी आपल्याकडचं सरकारी प्रशासनाबद्दल आदर फार मोठ्या प्रमाणात तेव्हा होता आणि तो त्यांनी जो पाया घालून दिला होता, शरद काळे असतील, आनंद भडकमकर असतील, मी अनेक अधिकारी, सुखतनकर असतील, तिनईकर असतील, अनेक अधिकाऱ्यांचे अत्यंत प्रामाणिक अधिकारी. आणि हा जो सगळा जो पाया Maharashtra चा जो विकासाचा पाया आहे, ज्या विकासाची गोष्टी आपण करतो त्या गोष्टी तेव्हा होत होत्या, फार बडबड न करता होत होत्या, फार जाहिरातबाजी न करता होत्या, फार इव्हेंटबाजी न करता होत्या. त्यामुळे इतक्या लो प्रोफाईल राहून काम करणारी ती माणसं होती, म्हणून आज आपण इथे आहोत. आज एक Maharashtra या स्थितीला पोहोचलेला आहे. Maharashtra एकदम 1960 नंतर आत्ताच विकसित झालं, 2014 नंतर असं बिलकुल नाही, हे ठामपणे सांगतो आणि इथे सांगतो.